ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे पुणेकर न्यूज मी आमचे तर्फे आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी सर्व पदाधिकारी व दुर्गड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा सुस्वानी माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपल्या सर्व पंतप्रधानांचं आज स्वागत करतो मी आणि आज इथं सी पी साहेबांच्या हत्या आरती झाली आज भागवत गीताचं उत्तीन झालं ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे उद्यापासून आजपासून सॉरी सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोडपे बसतो महाकुंभ हवन इथं करतोय ते श्रीयुत काली यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळा मात जी सच्चाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा ही ती आई जगदंबेकडे प्रार्थना ता जय माता हे आज तुम्ही सगळे सच्चाई माताच्या भूमीवर आलेले आहेत मानिकचंदी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हे हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईच स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही आत्ता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हसाने आणि तेवढ्याच दोन शोराने आपण करतो वर्षी, इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर सगळ्यात मोठ म्हणजे आजोबांचं असं होत की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण म्हणजे कुठली गाय जर त्याची स्वस्थ खराब असेल किंवा बिमारी असेल तर इथे आणून ते सोडतात आपण लक्ष देतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर आपण मंदिराची बहुतांनी स्थापना केली इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्री आपण काय काय करतो म्हणावं हो। तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्चई माता शाळा जडाबाई दुपट शाळा तिथनं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही, ही बांधतात दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्रीसुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात श्रीसुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस सगळा अन्नछत्रता असंही चालूच आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं अन्न दान करणं कोणाला कोना गरज आहे ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचाडी भात आणि शिरा पायनॅपल शिरा असं देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणाही कोणालाही देवीचं सेवा करायची त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई कदंबाईकडे मी प्रार्थना करते आणि माझ्या तुमच्याकडे